नमस्कार. आज आपण शेतीतल्या एका महत्त्वाच्या घटकावर बोलणार आहोत, पोटॅशियम. आणि सोबतच एका विशिष्ट उत्पादनावरही लक्ष देऊया, PowerPlant Potash. आपल्याकडे ना या सेंद्रिय खताच्या वैज्ञानिक विश्लेषणाचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. आजच्या चर्चेचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. पोटॅशियमचं पिकांसाठी काय महत्त्व आहे आणि हे उत्पादन म्हणजे PowerPlant Potash ते कसं पुरवतं हे समजून घेणं. सुरू करूया.
हो, नक्कीच. पोटॅशियम, ज्याला आपण के म्हणतो, ते वनस्पतींसाठी एक अत्यावश्यक मॅक्रोन्यूट्रिएंट आहे. म्हणजे कसं, नायट्रोजन आणि फॉस्फरस इतकंच महत्वाचं. झाडांना मोठ्या प्रमाणात लागतं हे. याच्याशिवाय झाडाची चांगली वाढ होणं थोडं कठीणच.
हे अगदी मूलभूत आणि महत्वाचं आहे. तर आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार PowerPlant Potash हे एक सेंद्रिय दाणेदार खत आहे. पण पोटॅशियम नक्की करतं काय झाडामध्ये? त्याची भूमिका काय असते?
अहो, पोटॅशियमची कामं खूप आहेत. पहिलं म्हणजे असं समजा की ते झाडाच्या आतलं वाहतूक नियंत्रक आहे. म्हणजे पाणी, इतर खनिजं आणि तयार झालेली साखर म्हणजे कार्बोहायड्रेट्स हे सगळं झाडाच्या वेगवेगळ्या भागांपर्यंत पोचवायचं काम ते करतं. शिवाय अनेक एन्झाईम्सना सक्रिय करण्याचं कामही ते करतं. एन्झाईम्स म्हणजे काय? तर झाडातल्या रासायनिक क्रिया घडून आणणारे घटक. यांच्यामुळेच मग प्रोटीन, स्टार्च आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ATP म्हणजेच ऊर्जा तयार होते.
अच्छा, म्हणजे ऊर्जा निर्मिती सुद्धा.
हो, आणि ही ATP निर्मिती मग थेट प्रकाश संश्लेषण म्हणजे अन्न बनवण्याची प्रक्रिया सुधारायला मदत करते. इतकंच नाही तर पानांवर जी बारीक छिद्र असतात ना, स्टोमाटा म्हणतात त्याला, ती उघडायची की बंद करायची याचं नियंत्रण पण पोटॅशियमकडे असतं. त्यामुळे पाण्याचा अपव्यय टळतो. हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे.
बापरे, म्हणजे पोटॅशियम नसेल तर झाडावर लगेच परिणाम दिसायला हवा. मग याची कमतरता कशी ओळखायची? काय लक्षणं दिसतात? स्रोतांमध्ये काही दिलंय का?
हो, नक्कीच दिलंय. लक्षणं बऱ्यापैकी स्पष्ट असतात. सगळ्यात आधी काय दिसतं तर पानांच्या कडा अशा जळायला सारख्या करपलेल्या वाटतात. शिरांमधला जो हिरवा भाग असतो तो पिवळा पडायला लागतो. यालाच क्लोरोसिस म्हणतात. कधीकधी तर पानांच्या खालच्या बाजूला जांभळ्या रंगाचे ठिपके पण दिसतात. आणि अर्थातच झाडाची वाढ खुंटते, फुलं कमी येतात, फळं कमी लागतात. एकंदरीत झाड असं निस्तेज दिसतं आणि त्याची रोगप्रतिकार शक्ती पण कमी होते.
अच्छा, लक्षणं तर बरीच गंभीर वाटतायत. मग आता या PowerPlant पोटॅशकडे येऊया. स्रोतात म्हटलंय की हे दाणेदार काळपट रंगाचं सेंद्रिय खत आहे. फळधारणा आणि वाढीसाठी महत्वाचं आहे. पण यात एक विशेष गोष्ट नमूद केली आहे की हे मातीत अडकलेलं पोटॅशियम आणि सिलिका यांचे बंध तोडून ते मुळांपर्यंत पोहोचवतं. हे जरा महत्वाचं वाटतंय. हे काय आहे नेमकं?
हो, हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे. अनेकदा काय होतं, जमिनीत पोटॅशियम असतं बरं का, पण ते मातीच्या कणांना, विशेषतः सिलिकाला इतकं घट्ट चिकटलेलं असतं की झाडाची मुळं ते शोषून घेऊ शकत नाहीत. म्हणजे ते असून नसल्यासारखं होतं. फिक्स्ड पोटॅशियम म्हणतात त्याला.
तर हे खत PowerPlant Potash हे अडकलेले बंध तोडून पोटॅशियमला मोकळं करायला, म्हणजे झाडाला उपलब्ध करून द्यायला मदत करतं असं आपल्या माहितीमध्ये म्हटलंय. आणि सोबतच यातले जे जैविक घटक आहेत ते मातीची सुपीकता, तिची गुणवत्ता सुधारायलाही मदत करतात.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे उपलब्धता वाढवणं महत्वाचं ठरतं. आणि याचे फायदे काय काय सांगितले आहेत मग?
फायदे बरेच नमूद केले आहेत, जसं की उत्पादनाचा आकार आणि गुणवत्ता सुधारते. म्हणजे फळ असेल किंवा धान्य, ते अधिक चांगलं, मोठं आणि चवदार बनतं, कारण पोटॅशियममुळेच फळात पाणी आणि साखर व्यवस्थित पोचते.
बरोबर. आणखी काय?
म्हणजे झाड मग बुरशीजन्य किंवा इतर रोगांना कमी बळी पडतं.
हम्म हम्म
मुळं अधिक सशक्त होतात, चांगली वाढतात आणि परिणामी फळं आणि फुलं अधिक जोमदारपणे आणि जास्त प्रमाणात लागतात. प्रकाश संश्लेषण सुधारल्यामुळे एकूणच झाडाला एक चांगली ऊर्जा मिळते.
अच्छा, म्हणजे सर्वांगीण फायदा होतो असं दिसतंय. हे वापरायचं कसं आणि किती प्रमाणात याबद्दल काय माहिती आहे?
हो, तेही दिलंय. प्रमाण सांगितलंय एकरी 50 ते 100 किलो. आणि वापरायचं कधी, तर रोप लावल्यानंतर साधारण 25-30 दिवसांनी किंवा मग जेव्हा फुलं यायला लागतात किंवा फळधारणा सुरू होते त्या काळात. जमिनीत मिसळून किंवा झाडाच्या बाजूला बांगडी पद्धतीने देता येतं असं नमूद केलंय.
ठीक आहे. आणि हे कुठे उपलब्ध आहे? वितरणाबद्दल काय माहिती आहे?
हो, वितरणाची माहिती पण दिली आहे. Shubhada Solutions, झरी, परभणी इथले वैभव देशमुख हे याचे अधिकृत वितरक आहेत आणि संपूर्ण भारतात डिलिव्हरी उपलब्ध आहे असंही म्हटलंय.
उत्तम. म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याची सोय आहे.
तर एकंदरीत या चर्चेतून काय दिसतंय की पिकांच्या चांगल्या वाढीसाठी, भरघोस उत्पादनासाठी संतुलित पोषण किती गरजेचं आहे आणि त्यात पोटॅशियमसारख्या मुख्य घटकाची भूमिका किती महत्त्वाची आहे. सेंद्रिय खतं केवळ पोषणच देत नाहीत, तर जमिनीचं आरोग्य टिकवायलाही मदत करतात.
अगदी बरोबर. म्हणजे फक्त खात टाकलं म्हणजे झालं असं नाही, तर ते कसं काम करतं, त्याचा जमिनीवर आणि पिकावर काय परिणाम होतो, हे शास्त्रीय पद्धतीने समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतोच. आपण नेहमी शाश्वत शेतीबद्दल बोलतो, तर भविष्यात अशा सेंद्रिय, जमिनीचं आरोग्य जपणाऱ्या उपायांचं महत्त्व नेमकं किती वाढेल यावर खरंच विचार करायला हवा.